आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आज या ठिकाणी जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात आज आम्ही जे वाहनं केले त्या वाहनाचा नारळ फोडला. आता आम्ही त्या वाहनांचा प्रचार चालू झाला आहे. आज माझं विट्या लोकांना सांगणं आहे की आम्ही नवीन आहे सगळं, आम्हा सर्वांना एक संधी देऊन बघावी. तिथं आत्तापर्यंत प्रस्ताव तुम्ही काम बघितले, ज्यांच्या सत्ता आहे त्यांची कामं तुम्ही बघितली, ज्यांच्या सत्ता नाही आता 4 वर्ष प्रशासक आहेत त्यांनी काय काम केले लोकांना माहित आहेत. इथं बरेच काम प्रलंबित आहेत, रस्ते काही उपनार गटर नाहीत, स्वच्छतेचा बोजा ओढलेला आहे, पार्किंग समस्या मोठी आहे. तसेच विट्या ज्या महिलांना स्वच्छतागृह आहेत, आता फेसबुकला पोस्ट पडतात आम्ही चांगले करू, ह्यात तुम्ही काय केलं नाही. त्यामुळं आमची अशी विनंती जनतेला आहे की तुम्ही आम्हाला एक संधी देऊन बघा. आम्ही आमच्या जे आमचे नगरसेवक आहेत किंवा आमचे जे नगरसेवक उमेदवार आहेत रोहिणीताई दीपक जंगम, तुम्ही यांना एक संधी द्या. आमचं काम कसं तुम्ही एकदा बघून घ्या. आतापर्यंत तुम्ही त्यांना संधी दिली आहे, त्यामुळं आता आम्ही ताकदीने काम करत आहे, प्रचारात ताकदीने काम करत आहे.
काय फंडा घेऊन जाणार आपले उमेदवार?
लोकांच्या ज्या समस्या आहेत, नगरपालिकेत लोकांची अडवणूक होते, लोकांची काम होत नाहीत, टक्केवारी मुक्त नगरपालिका, तसेच लोकांची पार्किंग समस्या आहे. आता शिवाजी चौकातील जागा मोकळी आहे, तिथं पार्किंगची आम्ही व्यवस्था करू शकतो, या सेंट्रल स्कूलचं पार्किंग व्यवस्था करू शकतो, या तीन चार ठिकाणी जागा आहेत, पण हे काय नगरपालिका प्रशासन काहीच काम करत नाही.
शिवसेनेचं म्हणणं झालं की विरोधी पक्षाकडे मुद्दा नसल्यामुळे त्यांनी काय काम केलं हे सांगता येत नाही आणि काय करणार आहे हेही सांगता येत नाही. आम्ही जे काम केलं त्या कामाच्या जोरावर आमचे उमेदवार उभे आहेत आणि जिंकून येतील. याविषयी आपण काय सांगू इच्छिता विरोधात?
तुम्ही आता जे उमेदवार बघितले ह्या दोघांचं सेटलमेंटच आहे. कारण उमेदवार देताना बघा तुम्ही 9 घरातले 20 उमेदवार आहेत, फक्त 9 घरात 20 उमेदवार आहेत, त्यामुळे दोघांनी सेटलमेंट दोघांनी ठरवून हे सगळं चालू आहे. आता जे काल आमदारांनी ओळख करून दिली त्यांच्या उमेदवारांची, जे काजल म्हेत्रे आहेत उमेदवार त्यांचे अध्यक्षपदाचे, आतापर्यंत त्यांनी काय ओळख करून दिली नाही, आता आठवडा राहिला मतदानाला, त्यामुळे त्यांचं असं आमचं म्हणणं आहे की ह्यांचं ठरवून चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पंकज भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंकज भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. नमस्कार, मी लखन रामचंद्र ठोंबरे. मी प्रभाग क्रमांक 11 मधून राष्ट्रवादी अजितदादा गटातून उमेदवारी करत आहे. मतदारांसमोर जाणार आहे तर मतदारांनीच आम्हाला ह्या गोष्टीमध्ये भाग पाडले उमेदवारी करण्यासाठी. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि प्रस्थापितांनी ज्या काही गैरसोयी आतापर्यंत केलेल्या आहेत समाजातील दलित समाजा म्हणजे फुलेनगर, माझा जो प्रभाग आहे तो फुलेनगर, आंबेडकर नगर, ज्योतिबा नगर हा दलित समाज आहे सर्व, तर तिथं लोकांच्या सगळ्या गैरसोयी होते.
गटर समस्या असू दे, फुलेनगरमध्ये जी पाण्याची टाकी आहे ती बंद आहे, नुसती नावालाच पाण्याची टाकी आहे तिथं. लोकांना, माझ्या आया बहिणींना, मायमाऊलींना कधी कधी 4 वाजता पहाटेचे उठायला लागतंय, तर कधी दुपारी पाणी येते, तर कधी 2 दिवसातून येते. ह्या ज्या समस्या आहेत हे आम्ही जे आता फिरत आहे तर आम्हाला हे सगळे लक्षात येते. लाईट प्रॉब्लेम आहेत हॉलिजनचे, डांबावरचे, पाण्याचं नियोजन नाही, गटर समस्या, लोकांना दुर्गंधीमुळे लोक आजारी पडत आहेत सर्व. तरुण पिढी व्यसनामध्ये पूर्णपणे नष्ट व्हायला लागले, ह्याच्यावर कोण आवाज उठवत नाही. तरुण पिढीला काम नाही, नगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांना परमनंट करत नाहीत, फक्त त्यांचा यूज अँड थ्रो होत आहे. त्या भरपूर समस्या आहेत.
या आपण आलात तर या सगळ्या समस्या सोडवा.
100% रात्रंदिवस लोकांनी एकदा आम्हाला संधी द्यायची, पुरेपूर आम्ही त्या संधीचा सोनं करणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा. पंकज भैया आगे बढ़ो, पंकज भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.